जर तुम्ही कॅश credit घेतला असेल किंवा घेणार असेल किंवा घ्यायचा विचार असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो आहे तुमच्यासाठी. तर आता मार्च एंड आहे आणि क्लोजिंगला तुमची सगळी खाती रिन्यू आणि रिव्ह्यू व्हायला चालू झालेत. तर तुमचा ऑलरेडी तुम्ही कॅश credit घेतला असेल तर आता तुम्हाला एप्रिलला रिन्यू करायचं आहे. रिन्यू केल्यानंतर परत तुम्ही स्टँडर्ड अकाउंट ते एक वर्ष पुढे वापरताय. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्ही CC घेत असाल आणि जर तुम्ही ओपन कॅटेगरीत असाल तर तुमची 50 लाख रुपयेपर्यंतची CC ही बिनव्याजी होऊ शकते. म्हणजेच AnnasahebPatil आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत आम्ही जी घेणारी CC आहे त्याचं इंटरेस्ट सबव्हेन्शन म्हणजेच 12% व्याज परतावा आम्हाला मिळू शकतो आहे. तर ही झाली खुशखबर. जे ओपन कॅटेगरीत आहे तर जे ऑलरेडी CC घेतलेली आहे त्यांना रिन्यू करतेवेळी ही प्रोसेस करायची. एकदा रिन्यू झाली की परत त्यांना महामंडळाचा लाभ घेता येणार नाही. किंवा जर तुम्ही नवीन CC घेणार असाल तर तत्पूर्वी तुम्हाला महामंडळाची प्रोसेस पहिल्यांदा कंप्लीट करायची आहे. जसं की तुमची फर्म रजिस्टर असेल तर ती त्या पद्धतीनं त्याचं ROFचं सर्टिफिकेट आलं आहे का, पॅन आहे का, तुमचं ॲग्रीमेंट तयार झालं आहे का, LOI generate केलं आहे का. त्यानंतर तुम्हाला बँकेत अप्रोच व्हायचं आहे आणि त्यानंतर बँकेचं सँक्शन घेऊन तुम्हाला पाठीमागं परत इकडं महामंडळाचा व्याज परताव्याचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो धन्यवाद. मी स्वप्नील पाटील, संस्थापक Business People आणि आपली संस्था अखंड महाराष्ट्रभर बिनव्याजी आणि सबसिडीच्या कर्जासाठी उद्योजकांना मदत करत्या. तर बऱ्याच आमच्या मित्रांचा असे प्रश्न आहेत की CC exact कुणाला मिळते, CC कुणाला मिळते? तर मित्रांनो CC फक्त ट्रेडिंग व्यवसायाला मिळते, दुसऱ्या कुठल्याही व्यवसायाला CC उपलब्ध आत्ता तर महाराष्ट्रामध्ये नाही किंवा देशात नाही. तर CCसाठी काय करायला पाहिजे, CC मिळवण्यासाठी मला काय करायला पाहिजे? तर मित्रांनो CCसाठी तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या नेमून दिलेल्या बँकेमध्ये, म्हणजे जसं की समजा तुमचं गाव पुणे शहरात आहे आणि तुम्हाला नेमून दिलेली बँक पिंपरी चिंचवडमध्ये येतं, तर तुम्हाला त्या बँकेमध्ये तिथं SBI असेल, महाराष्ट्र बँक असेल, बँक ऑफ बडोदा असेल किंवा बँक ऑफ इंडिया असेल, पंजाब नॅशनल असेल, कॅनरा बँक असेल, जसं की नॅशनलाइज बँक कुठली ती शोधायची आहे. नॅशनलाइज बँक का शोधायची आहे तर इथं तुम्हाला हायपोथिकेशन द्यावं लागणार नाही, mortgage करावं लागणार नाही आणि तुमची CC extension करण्यात तुम्हाला मजा येईल. कारण नॅशनल बँकेमध्ये हायपोथिकेशन कंपल्सरी नाही. जर तुमचा प्रॉपर व्यवसाय होत असेल, प्रॉपर सेल होत असेल तर तुम्ही विदाऊट कोलॅटरल, विदाऊट हायपोथिकेशन तुमच्या एक्झिस्टिंग बँकेमध्ये CC स्वरूपात घेऊ शकताय. तर तुम्हाला त्यासाठी तुमची बँक निवडायची आहे, तुमची स्थानिक बँक. तुम्ही अजिबात कुठल्याही जवळची HDFC bank जवळ आहे, घराजवळ लागून आहे, ICICI घराला लागून आहे, म्हणून जर तुम्ही तिथं करंट अकाउंट काढलं आणि जर तुम्ही तिथं ट्रान्झॅक्शन केले तर तुम्हाला CCच्या वेळी आयत्या वेळी घाटात बोंब म्हणतात तसे ह्या बँका आयत्या वेळी ज्यावेळी तुमची खरंच गरज आहे, तुम्हाला कॅश फ्लो वाढवायचा आहे आणि ट्रान्झॅक्शनसाठी तुम्हाला CCची गरज आहे, तेव्हा ह्या बँका तुम्हाला mortgage मागणार आणि आयत्या वेळी तुम्हाला तोंडावर पाडणार. मग आम्हाला पहिल्यापासूनच काळजी घ्यायची आहे की आमचं मुळातच करंट अकाउंट असताना हे आमच्या नॅशनलाइज नेमून दिलेल्या त्या एरियाला नेमून दिलेल्या बँकेतच असायला पाहिजे. दुसरा विषय असा आहे की किती महिन्यानंतर CC मला मिळते. तर मित्रांनो, तुमचं जर करंट अकाउंट आज उघडलं तर कमीत कमी 6 महिने तुम्हाला त्याच्यावरती ट्रान्झॅक्शन करायचे आहेत. तुम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये CC apply करू शकत नाही, इन the sense तुम्हाला ते CC देता पण येत नाही. तर तुम्हाला आज अकाउंट ओपन केलं तर त्या अकाउंटला 6 महिने व्यवहार करायचे आहेत करंट अकाउंटवरती, आणि ज्यावेळी तुमचे 6 महिन्याचे व्यवहार पूर्ण होतील, जसं की उदाहरणार्थ तुमचं ट्रान्झॅक्शन चांगल्या पद्धतीनं व्हायला चालू होतील, त्यानुसार तुम्हाला तुमच्या ट्रान्झॅक्शनच्या आवश्यकतेनुसार बँकेचे काही कॅल्क्युलेशन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला समजा एक 10,000 तुमचा सेल होतो आहे तर तुम्हाला एक 3 ते 4 हजार रुपयाची गरज आहे भांडवलाची, तर त्या कॅल्क्युलेशननुसार तुम्हाला तिथं बँक तुम्हाला कॅश credit उपलब्ध करून देईल. मग तुम्हाला ITRची आवश्यकता आहे का? तर हे बघा, तुम्हाला 3-5 लाखापर्यंत जर कर्ज पाहिजे असेल, 3-5 लाखाचा जर CCचा भाग असेल तर तुम्हाला तुमचा व्यवसाय छोटा आहे, लघु आहे, तर त्यासाठी तुम्हाला ITRची आवश्यकता नाही. तुम्ही चालूचं जर एक्झिस्टिंग रिटर्न फाईल केलं नाही, टेंटेटिव्ह जर दिला म्हणजे अगदी चालू चालूमध्ये, तर तुमचा ITRचा तिथं भूक भागून जाईल, तुम्हाला ITRची कंपल्सरी गरज नाही. परंतु तुम्हाला 50 लाख, 1 करोड रुपये किंवा अबोव 10 लॅक, तुम्हाला 10 लाखापेक्षा जास्त CC पाहिजे, तर तुमचा व्यवसाय कदाचित जुना असावा. मग जुना व्यवसाय आहे तर तुमच्याकडे 2-3 वर्षाचे रिटर्न असणं गरजेचं आहे, तुमची ऑडिटेड बॅलन्स शीट असणं गरजेचं आहे आणि त्यानुसार तुमचे ट्रान्झॅक्शन असणं पण तितकंच गरजेचं आहे. आणि एक मित्रांनो काळजी घ्यायची आहे की ज्यावेळी आम्हाला CC मिळेल, एक्झॅक्ट जरी बँकेत नाही क्लोज केलं तर आपल्याला करंट अकाउंट पहिल्यांदा बंद करायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं आहे की आम्ही इकडं CC पण घेतो आहे आणि इकडं करंट अकाउंट पण चालू ठेवतो आहे आणि दोन्हीकडं ट्रान्झॅक्शन आपण करतो आहे. तर हे दोन्ही ट्रान्झॅक्शन करणं चुकीचं आहे. ह्याच्यामुळं तुम्हाला भविष्यात मिळणारा जो वाढवून CC आहे तो कमी मिळू शकतो, कारण ट्रान्झॅक्शन काउंट होत नाही, तुमचा सेल परचेस दिसत नाही. म्हणून CC ज्यावेळी आपण क्रिएट करतो, CCचं अकाउंट ज्यावेळी ओपन होतं तेव्हा पहिला करंट अकाउंट आपल्याला कसल्याही परिस्थितीत बंद करायचं आहे. आता बरीच जण म्हणतात की साहेब हे व्याज डेबिट credit कसं पडतं? तर समजा उदाहरणार्थ तुम्ही 1 लाख रुपये CC घेतला आहे, सँक्शन झालं आहे तुम्हाला आणि पैकी 50,000 रुपये तुम्ही खात्यावरून उचललेत CCच्या आणि 50,000 रुपये तुम्ही माल भरला आहे, 50,000 रुपये तुमच्या करंट अकाउंटला, कॅश credit अकाउंटला पडून आहे CCला, तर तुम्हाला 50,000 रुपयेचा इंटरेस्ट लागणार आहे. तो इंटरेस्ट तुमच्या अकाउंटला डेबिट पडणार आहे त्या 50,000मधून, जे 50,000 शिल्लक आहेत अकाउंटला.
10 होते, 5 वापरले, 5 राहिले. तर हे जे 5 वापरले, ह्या 5मधला जो काही 1 रुपया व्याज लागणार आहे तो ह्याच्यात डेबिट पडतो आणि इथं 4 रुपये दिसतात. मग तुम्हाला काय करायचं आहे, परत ज्यावेळी कर्जाच्या CCला परत पैसे भरत असताना हे 5 भरले, तुमचे 9 झाले आणि हा 1 रुपया व्याजाचा, म्हणजे तुमचं जे व्याज आणि मुद्दल त्या अकाउंटला सस्टेन होईल, एकत्रित दिसेल. तर तुमचं व्याज सेपरेट डेबिट पडलेलं असते, ते तुम्हाला वरनं credit करायचं आहे. तुम्हाला लगेच अकाउंटचं स्टेटमेंट काढले की दिसेल की 10 लाख रुपये मायनस 1000 किंवा 10 लाख रुपये मायनस 10,000, मायनस 10,000 in the sense लागलेला इंटरेस्ट आहे, तो इंटरेस्ट तुम्हाला credit करायचा आहे. तो जर इंटरेस्ट तुम्ही नाही credit केला पूर्ण महिन्यामध्ये तर तुम्हाला व्याज परताव्याचा फायदा मिळणार नाही. मग काही लोक लागू दे इंटरेस्ट, बघूया अकाउंटला तर अजून 90,000 शिल्लक आहेत. तर ही भ्रामक कल्पना डोक्यातनं काढून टाका, ऐसा नहीं चलता. तो हमको क्या करना है, अगर हमने 1 लाख CC अगर निकाली और उसके ऊपर इंटरेस्ट लगता है 1000 रुपये या 2000 रुपये, तो हमको अलग से वो credit करना पड़ेगा. ते वरनं पैसे त्याला भरायचे त्या महिना संपायच्या आधी, नाहीतर तो भाजत तुमच्याकडे येईल बाबा, म्हणजे विचारेल बँकेला की माझं व्याज का जमा झालं नाही किंवा तुम्ही आमच्याकडे आमचं व्याज का जमा झालं नाही. तर भाई तुला काय करायचं आहे, काढलेल्या कर्जाचं जे व्याज लागलं आहे, जी डेबिट अमाऊंट पडलेली आहे, ती तुला कसल्याही परिस्थितीत मंथ एंडपर्यंत credit करायचे आहे. जी डेबिट पडले ती credit करायचे आहे आणि ज्यावेळी ती रक्कम credit होईल त्याचवेळी तुला त्याचा व्याज परतावा मिळेल. मला mortgage करावं लागेल का? बऱ्याच आमच्या करंट अकाउंट असणाऱ्या लोकांचा विषय आहे की mortgage. मी मगाशी बोलल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित नॅशनलाइज बँकेला अप्रोच झाला, तुम्हाला नेमून दिलेल्या भागातल्या बँकेला अप्रोच झाला. मी मागे एकदा एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, जसं की गावाला एक ग्रामपंचायत आहे, तसं एक ग्रामसेवक गावचा आहे, एक तलाठी गावचा आहे, तसाच एक पोलीस स्टेशनमध्ये एक अंमलदार पण तुमच्या गावाला दिलेला असतो, बीट अंमलदार, की तो तुमच्या गावाचं अंमलदार करतो, अंमल ठेवतो त्या गावावरती. तसं तुम्ही तुमच्या गावचा सातबारा शेजारच्या गावात जाऊन मागू शकत नाही, तुमच्या गावचा 8चा उतारा तुम्ही पलीकडच्या ग्रामसेवकावर जाऊन मागू शकत नाही. तसं तुम्हाला एक बँक पण नेमून दिल्या. मग होतंय काय माहिती आहे का, की त्याला बँक नेमून दिलेली असते बँक ऑफ इंडिया, आणि ते पळते ICICत HDFCत. मग ती बँक काय करते, कासा वाढवण्यासाठी तुमचा गैरफायदा घेते, चल येऊ दे, ट्रान्झॅक्शन ट्रान्झॅक्शन कर, ट्रान्झॅक्शन कर. आणि ज्यावेळी तुम्हाला CCची आवश्यकता आहे त्यावेळी ते म्हणणार भाई हम नहीं कर सकते, हे हमारे दायरे में नहीं आता. मग तो नालायक तुमचा वर्ष 2 वर्ष गंमत घेणार, फायदा घेणार, तुम्हाला आहे त्यावेळी हाकलून देणार. तर आम्हाला काय करायचं आहे, आधी सतर्क राहायचं आहे की मी कुठल्या बँकेत अकाउंट काढायला लागलो आणि ट्रान्झॅक्शन त्या पद्धतीनं आहेत का. त्यानंतर हे रिन्यू करायला पाहिजे का, तर रिन्यू काय आहे, करंटचा ॲक्सेस 1 वर्षाचा असतो, तुम्हाला 1 वर्षानंतर हे ॲटोमॅटिक रिन्यू होते, ॲटोमॅटिक, तुम्हाला करायची आवश्यकता नाही. मग त्यावेळी जर हे बघा, प्रत्येक इयरली सेल वाढत जातो, प्रत्येक गोष्टीचं इन्क्रीमेंट हे आहे, फिक्स आहे. महागाई वाढत्या, सेल वाढतो, इन्क्रीमेंट्स वाढतात, सगळ्या गोष्टी ह्या पर इयर वाढत जातात. मग त्या पद्धतीनं जर समजा तुमचा सेल वाढला असेल, फॉर एक्झाम्पल लास्ट इयरला तुमचा सेल 1 करोड रुपये होता आणि ह्या वर्षी 2 करोड झाला आहे आणि तुम्हाला CC last वर्षी 1 लाख मिळालं, तर ह्या वर्षी तुम्हाला 2 लाख CC पाहिजे ना, तुमचा व्यवसाय वाढायला लागला आहे. मग हा काउंट करण्यासाठी जर तुम्ही नॅशनल बँकेत असाल, योग्य बँकेत असाल, तर तुमचं तो CC renew करता वेळ तुम्हाला तो 1 लाख CC plus 1 lakh CC असे 2 लाख CC मिळेल. म्हणून रिन्यू करणं गरजेचं आहे. आणि जो तर रिन्यू झाला तर तुम्हाला mortgage लागणार नाही, का तर तुम्ही योग्य बँकेमध्ये आहात. आणि हे जर तुम्ही प्रायव्हेट बँकामध्ये गेला किंवा कोऑपरेटिव्ह बँकामध्ये गेला तर तुम्हाला CC तर वाढवून मिळणारच नाही. म्हणजे लक्षात घ्या, तुमच्या व्यवसायाची भूक आहे, तुम्हाला स्टॉक अवेलेबल पाहिजे. समजा 100 गोण्या सिमेंटच्या आणायच्या आहेत ट्रेडिंगसाठी आणि बँकेने तुम्हाला CC दिला नाही तर तुम्ही काय करणार, 50 गोण्या आणणार. मग 50 गोण्यामागं गाडीचा लोड भरत नाही, मग तिथं मुळात 10 रुपये आमचं पोत्याला नुकसान झालं, का तर एक लोड येत नाही म्हणून. मग ह्या ज्या कोऑपरेटिव्ह बँका आहेत, ह्या ज्या प्रायव्हेट बँका आहेत, ह्या आम्हाला धंदा ज्यावेळी पीक होतो, चांगला गतीला लागतो, त्यावेळी बरोबर आमच्या ढोंगणावर लाथा घालून आमचा धंदा कसा मोडकळीस बंद पडेल. बऱ्याच बँकांनी व्यवसाय बंद पाडलेत, का ज्यावेळी CC त्याला वाढवून दिला नाही, एक्सपान्शनसाठी त्याला मदत केली नाही, हायपोथिकेशन करून ठेवलं, त्याला दुसरीकडे जाऊन दिलं नाही कुठं. आणि बँकांनी, बऱ्याच बँकांनी, माझ्या डोळ्यात देखत तर बऱ्याच बँकांनी व्यवसाय बंद पाडलेत, चांगले चांगले व्यवसाय बंद पाडलेत. का तर त्याला खेळतं भांडवल मिळालं नाही म्हणून. तर आमचा पहिला भाग असायला पाहिजे की आम्ही कुठल्या बँकेमध्ये कसे व्यवहार करतो. काही जणांना तोंडावर पानं पुसली, गोड बोलले की ती बँक भारी वाटते. मित्रांनो, आम्हाला चार शिव्या पडू दे, रांगेत उभा राहायला लागू दे, जरा त्रास होऊ दे, परंतु आमच्या त्याच बँकेत गेलं पाहिजे जी बँक आम्हाला आमच्या एरियात नेमून दिल्या तिथं. ठीक आहे. त्यामुळे रिन्यू करत असताना तुम्हाला इथं हा फायदा होतो आहे आणि रिन्यू तुम्हाला वर्षाला CC करायचीच आहे. व्याज परतावा कसा होतो, मी मगाशी बोलल्याप्रमाणे तुमच्या अकाउंटात जो व्याज डेबिट पडतो आहे तो तुम्हाला credit करायचा आहे, डेबिट पडलेला इंटरेस्ट तुम्हाला credit करायचा आहे. म्हणजेच काय, 10,000 रुपये डेबिट पडले तर तुम्हाला ते वरनं 10,000 रुपये खिशातले घालायचे आहेत आणि अकाउंट स्टँडर्ड ठेवायचं आहे. म्हणजेच ते तुम्ही पैसे भरले म्हणजे तुम्ही व्याज बँकेला दिलं म्हणून तुम्ही व्याज परतावा योजनेत बसला. आता तुम्ही व्याज भरलंच नाही तर तुम्हाला योजना कुठली लागू होईल, होणार नाही. त्यामुळे तुम्हाला किती इंटरेस्ट, असं उदाहरणार्थ तुम्ही 1 लाखाचे 1 लाख वापरलेत आणि 1 लाखाचं पूर्ण व्याज 10च्या 10,000 रुपये पडले तुम्हाला, तर तुम्हाला 10,000 credit करायचे आहेत. 10,000 उचलले तर 1,000 व्याज पडले तर 1,000 वरनं तुम्हाला credit करायचे आहेत, म्हणजे त्या 1,000 रुपयाचा तुम्हाला पाठीमागं व्याज परतावा होईल. स्टॉक स्टेटमेंट लक्षात घ्या, तुमच्या उद्योगाची जननी हा तुमचा माल आहे, स्टॉक आहे. आणि ज्यावेळी तुम्ही CC घेता तुम्हाला प्रत्येक महिन्याला कंपल्सरी स्टॉक स्टेटमेंट बँकेला नेऊन द्यायचं आहे. जर स्टॉक स्टेटमेंट नाही दिलं, नुसते व्यवहार करत बसला तर तुम्हाला पेनल इंटरेस्ट 2% एक्स्ट्रा लागतो.
2% एक्स्ट्रा पेनल लागतो आणि भविष्यात तुम्हाला CC पण दिली जात नाही. काही जण भ्रमात असतात, काय स्टॉक द्यायचा आहे, तर असं नाही. तुम्हाला प्रत्येक महिन्याला स्टॉक स्टेटमेंट हे द्यावं लागेल. ते स्टॉक स्टेटमेंट का द्यायचं आहे, तर तुम्ही जे बँकेकडनं CC 1 lakh रुपये घेतल्या, तो 1 लाख रुपयाचा माल आमच्याकडे अजून आहे आणि विक्री व्यवस्थित चालू आहे, ही दाखवण्यासाठी ऑन रेकॉर्ड म्हणजे स्टॉक स्टेटमेंट. नाही का तुझ्या दुकानात नुसत्या बरण्या शिल्लक आहे, तिकडे स्टॉक स्टेटमेंट पण दिला तर तुझं झालं वाटोळं धंद्याचं. बँक पुढच्या महिन्यात तुला क्लोज करणार आणि तुझ्याकडनं आहे ती रिकवर करून घेणार, परत तुला बँकेत येऊ देणार नाही. मग काय करायचं आहे आम्हाला? जरी चुकून कमी जास्त स्टॉक जरी असला तरी तू घेतलेल्या स्टॉकपेक्षा जास्त स्टॉक अवेलेबल आहे ह्याचं स्टेटमेंट नेहमी काढून द्यायचं. म्हणजे 1 लाख कर्ज घेतलं असेल तर तुझ्याकडे 1.5-1.75 लाखाचा स्टॉक असायला पाहिजे. ज्यावेळी तो स्टॉक 80-90 हजारावर येईल त्यावेळी बँक CC reduce करत्या. ते तुम्हाला कल्पना नसत्या आहे ते. मग तुम्ही जाताय, अरे माझं लिमिट कमी कसं झालं, तू स्टॉक कमी दिलास. त्यामुळे स्टॉक देताना हलगर्जीपणा करायचा नाही, स्टॉक व्यवस्थित द्यायचा. जर बँकेला स्टॉक व्यवस्थित दिला तर बँक CC extend करेल आणि स्टॉक कमी दिला तर रिड्यूस करेल, CC बंद करून टाकेल आणि तुम्हाला तोंडावर पाडेल. ठीक आहे, तर इथंपर्यंत आहे की तुम्हाला स्टॉक पण फार गरजेचं आहे. CC कोणत्या बँकेत किंवा कोणत्या योजनेत बसते, तर CC Annasaheb Patil महामंडळातच फक्त बसते आणि ओपन कॅटेगरीसाठी सध्या ती उपलब्ध आहे आणि 50 लाखापर्यंत आपण CC घेऊ शकतो. बऱ्याच बहादरांचा असा प्रश्न आहे की 2-4 बँकेत करंट अकाउंट काढल्यावर 2-4 ठिकाणी CC घेता येईल का? तर एवढा सोपा विषय नाही येतो. तुमच्या CCचं ज्या ठिकाणी अकाउंट क्रिएट झालं आहे तर ते एकच करता येते, दुसऱ्या ठिकाणी जर ते क्रिएट झालं तर तुम्ही आर्थिक फसवणूक केली बँकेची आणि सरकारची असं त्याचं ते ग्राह्य धरलं जातं. त्यामुळे तुम्ही एक बँक एक व्यवहार आणि एकच ट्रान्झॅक्शन जे स्टँडर्ड आहे तेच करायचं आहे. अनेक बँकेत अनेक व्यवहार केले तर तुम्ही उद्या तोंडघशी पडू शकताय आणि व्यवहारात ते तुमचं दिसणारही नाही ट्रान्झॅक्शन, त्याच्यामुळे तुम्हाला CC extension करून मिळणार नाही. यामुळे तुमच्याकडं त्या पद्धतीने बँक बघणार पण नाही. म्हणजे तुम्हाला जर व्यवस्थित स्टँडर्ड सगळं मेंटेन करायचं असेल तर तुम्हाला क्लीन व्यवहार करायचे आहेत, एकाच बँकेत करायचे आहेत, एकाच स्टँडर्ड CCवरती करायचे आहेत, 12 भानगडी करून चालणार नाही. तर याच्यामध्ये वयाचा क्रायटेरिया आहे 60 वर्ष. 60 वर्षाच्या आतमध्ये जर व्यावसायिक असेल तर हा लाभ घेऊ शकतो. एकटा पर्सन असेल, प्रोप्रायटर फर्म असेल तर 15 लाखापर्यंतचा व्याज परतावा घेता येतो CCच्या. पार्टनरशिप फर्म असेल तर आपण 50 लाखापर्यंत याचा व्याज परतावा घेऊ शकतो. तर हे झाले तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. याचबरोबर आमची संस्था ट्रेडिंग असेल, व्हेकल लोन असेल, mortgage लोन असेल, लॅप असेल, BT असेल, अनेक व्यवसाय संलग्न असणारे सगळे व्यवसाय, अगदी शेतीपूरक असेल तर तुम्हाला हे सगळ्या व्यवसायांना सबसिडी व्याज परताव्यामध्ये बसवून दिलं जातं आहे. बँकेकडे कर्ज उपलब्ध करून दिलं, त्यासाठी लागणार प्रोजेक्शन, डॉक्युमेंटेशन, रिपेमेंट हे सगळं आमच्याकडं वन रूफ सिस्टम आहे. एका छताखाली सगळं आपण पुरवतो आहे. तर तुमच्या मित्रांनासुद्धा अशाच पद्धतीने जर लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ त्यांनाही शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
आणि एक वेळ आमच्या अवश्य ऑफिसला भेट द्या. तुमच्या सर्व शंकांचं निराकरण इथं केलं जाईल. धन्यवाद.